नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. 3.5 मुहूर्तापैकी अर्ध मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. त्यानिमित्ताने आपण थाळी बनवणार आहेत. थाळीमध्ये आहे aamras आणि छोले भटुरे. तर aamras काळा पडू नये तसेच छोले भटुरे कसे बनवायचे ही रेसिपीज बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला तर मग बघूया आपली रेसिपी. हरभरे दिसायला जरी मोठे असले ना ते 2 शिट्ट्यांमध्ये आरामशीर शिजून जाते. कितीही मोठा स्वयंपाक असू द्या, जर आपण क्रमानुसार जर केला ना तर तो पटकन होतो आणि आपला वेळ पण वाचतो. हरभरे शिजेपर्यंत पीठ मळून घ्यायचं. पीठ जर चांगलं भिजलं ना आपल्या पुऱ्या किंवा भटुरे चांगले टम्म फुगतात. इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात थोडंसं मीठ टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. होळीपासून आंबे मार्केटमध्ये यायला सुरुवात होते, पण अक्षय तृतीयेला जास्त प्रमाणात आंबे मार्केटमध्ये येतात. तर आमच्याकडे aamras केला जातो अक्षय तृतीयेला. तर तुमच्याकडे काय करतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हरभरे शिजेपर्यंत पीठ पण मळून झालं. चला तर मग छोलेची तयारी करून घेऊ. 2 टोमॅटो घेऊन ते कापून घेतले. किसलेलं खोबरं घेतलं 2 चमचे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, कसुरी मेथी घेतली, लसूण घेतला, आल्याचा तुकडा घेतला, 2 लवंग आणि 2 मिरे घेतले, चवीपुरतं मीठ घेणार आहोत, 4 वगळी तेल घेतलं, जिरे मोहरी घेतली आणि 4 कांदे कापून घेतले. कश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे घेतली, अर्धा चमचा जिरेपूड घेतली, घरगुती काळा मसाला 2 चमचे घेतला, 1 चमचा घरगुती गरम मसाला घेतला, लाल मिरची पावडर घेतली 1 चमचा, ती पण घरगुती आहे, थोडीशी हळद घेतली, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतली. छोलेची तर तयारी झाली आहे. बघू बरं हरभरे शिजले की नाही. आता हरभरे शिजल्याचा वास तर येतोय, बघू बरं शिजले की नाही. पूर्णासारखे शिजले हरभरे. कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण याची एकत्र पेस्ट करून घ्यायची. वेगवेगळी पेस्ट करायची नाही, कारण ते आपल्याला एकत्रच परतवायचे आहे. खरं सांगायचं म्हणजे जास्त गोंधळात पडायचं नाही. तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं का जिरे आणि मोहरी चांगली तडतडून घ्यायची. त्यानंतर टाकायचं लवंग आणि मिरे. हे सर्व तळून झालं तर ग्रेव्हीसाठी टाकायचं बारीक केलेलं वाटण, कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक हे चांगलं मिक्स करून चांगलं परतू परतू घ्यायचं. वाटणला थोडंसं तेल सुटायला लागलं की त्यात मसाले टाकून घ्यायचे, मिक्स करायचं आणि चांगलं परत परतून घ्यायचे मसाले पण. मसाला चांगला परतला आहे तर त्यात गरम पाणी टाकायचं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. कुठल्याही भाजीला मसाला परतताना गरमच पाणी वापरायचं, गार पाणी वापरायचं नाही. गार पाण्याने भाजीची चव बिघडते आणि गरम पाणी वापरून ग्रेव्ही चांगली शिजून घ्यायची गदगदा. ग्रेव्ही चांगली परतून झाली का थोडंसं तेल सुटल्यावर काय करायचं, खोबरं टाकून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून खोबरं पण चांगलं परतून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं ना ग्रेव्ही शिजली नाही तर 4 ते 5 मिनटं झाकण ठेवायचं आणि चांगली गदगद शिजून घ्यायची. ग्रेव्हीला तेल सुटले त्यात टाकायचे शिजलेले हरभरे, चांगले मिक्स करून घ्यायचे.
भाजीला उकळी आली तर त्यात टाकायची कसुरी मेथी, थोडीशी हातावर चुरगळून घ्यायची आणि हिरव्या मिरच्या कापून टाकायच्या. उकळी थोडी शांत झाली की कोथिंबीर टाकून गॅस बंद करायचा आणि भाजी मिक्स करून घ्यायची. aamras करून घेऊ. मला अजूनही आठवतं की अक्षय तृतीयेला जर आंबे नसले तर आजी काय करायची, कैरी घ्यायची आणि आहारात टाकायची. मग ती नरम झाली की नैवेद्यावरती पिळून घ्यायची. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे, नरम करून घ्यायचे. नरम करता करता जो देठाचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आणि त्याला थोड्याफार प्रमाणात चीक असतो तो पण काढून घ्यायचा आणि रस काढून घ्यायचा आंब्यातला. नरम केल्याने ना आंब्याच्या कातड्याचा रस काढायला सोपा जातो. चमच्याने किंवा सुरी घ्यायची आणि त्याने रस काढून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं कातड्याचं केलं ना तसंच कोयीचं पण करून घ्यायचं, चमच्याने किंवा सुरीने काढून घ्यायचं. रस करायचा म्हटल्यावर थोडेफार हात तर भरणारच, फक्त हात स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हाताने चांगली कोय अशी चुरगळून घ्यायची, म्हणजे जेवढा शक्य होईल तेवढा रस खाली पडून जातो आणि मगच चमच्याने काढून घ्यायचं. सर्व आंबे पिळून झाले. आता रस काळा पडू नये म्हणून काय करायचं का, पुरणाची चाळणी घ्यायची आणि तिने रस गाळून घ्यायचा. जसं आपण पुरण करतो ना तसंच करून घ्यायचं. कुठल्याही चाळणीने करायचं, म्हणजे घरात जी आपण चाळणी वापरत असतो तिने जर केलं ना रस काळा पडत नाही आणि एकसारखा रस होतो. तुम्ही बघू शकताय बघ, एकसारखा रस झालाय. आणि मी एक उरलेली कोय ठेवली, त्यात कोय ठेवल्यामुळे aamras काळा पडत नाही असं आजीने मला सांगितलंय. चला आता छोले झाले, aamras पण झाला. आता पुऱ्या किंवा भटुरे करून घेऊ. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, पीठ मळून घ्यायचं आणि पिठाचे लहान गोळा तोडून चांगला तो मळून घ्यायचा. आपण जसं चपातीचा करतो ना सेम तसंच करायचं. गोळा लाटून घ्यायचा, तेल लावायचं आणि घडी करून घ्यायची. त्याने काय होतं की आपले भटुरे किंवा पुरी चांगली फुगते, म्हणून तसं करून घ्यायचं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खूप सोपी आहे ही रेसिपी. उंडा तर करून झाला चपातीसारखा, त्याला थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. पुरी लाटायची तर सेम चपातीसारखीच पद्धत आहे. 4 ते 5 पुऱ्या लाटून घ्यायच्या. ताटाला कोरडं पीठ लावायचं कारण त्या चिटकणार नाही म्हणून. 4 ते 5 पुऱ्या झाल्या की त्या मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या. मध्यम गॅसवर जर भटुरे जर किंवा पुऱ्या तळल्या ना त्या चांगल्या हळूहळू टम्म फुगत्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.